नमस्कार, मी Kirtis Recipe. तर आज आपण पाहणार आहोत मऊ लुसलुशीत स्वादिष्ट असा आंब्याचा शिरा कसा बनवायचा. तर अगदी सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. तर बऱ्याच वेळा काय होतं, आंबा व्यवस्थित मिक्स होत नाही, मग शिरा हा चिकट होतो. तर त्यासाठी मी काही महत्त्वाच्या खास टिप्स सांगितलेल्या आहेत, त्यासाठी रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा, अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत बघा. अशाच पारंपरिक आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kirtis Recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन प्रेस करा. तर चला मग सुरुवातीला आपण साहित्य पाहूया. इथं मी एक वाटी रवा घेतलेला आहे. आज मी तुम्हाला एक वाटी रव्याच्या प्रमाणात शिरा बनवून दाखवणार आहे. आता एक वाटी रवा म्हटलं की त्याच्यासाठी पाऊण वाटी साखर घेतलेली आहे, अर्धी वाटी तूप घेतलेला आहे आणि एक वाटी रस घेतलेला आहे. आता रस कसा काढायचा, तर आंब्याचं साल्ट काढायचं आणि त्याच्यामध्ये पाणी न घालता तो आपल्याला किसून त्याचा रस चाळणीने काय घ्यायचा आहे, काढून घ्यायचा आहे किंवा मिक्सरला फिरवलं तरी सुद्धा चालतं. आता सर्वात अगोदर आपल्याला इथं गॅस चालू करून कढई ठेवायची आहे, जाड कढई घ्यायची आहे. कढईमध्ये सर्वात अगोदर आपल्याला अर्धी वाटी तूप घालायचं आहे. त्यातलं मी एक चमचा तूप शिल्लक ठेवलेलं आहे आणि तूप वितळलं की त्याच्यामध्ये आपल्याला एक वाटी रवा घालायचा आहे. आता हा रवा आपल्याला मंद गॅसवर खमंग असा कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आणि मी इकडं दुसऱ्या गॅसवर बघा जवळपास एक वाटी रव्यासाठी दीड वाटी दूध आणि दीड वाटी पाणी उकळायला ठेवलेलं आहे, म्हणजे गरम करून घेतलेलं आहे. जर तुम्हाला दोन वाटी दूध घ्यायचं असेल आणि एक वाटी पाणी घ्यायचं असेल तरी सुद्धा चालेल. आणि जर तुम्ही दोन वाट्या पाणी आणि एक वाटी दूध घेतलं तरी सुद्धा चालेल. तुमच्याकडं जसं दूध म्हणजे कमी जास्त जर असू शकेल तर त्यानुसार तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकतात किंवा पाण्याचं आणि दुधाचं अर्धा अर्धा प्रमाण केलं तरी सुद्धा चालेल. तर मंद गॅसवर बघा आपल्याला खमंग असा हा रवा भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम आपल्याला अजिबात वाढवायची नाही. त्याचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला रव्याचा कलर चेंज होईपर्यंत रवा हा आपल्याला मंद गॅसवर भाजून घ्यायचा आहे. तर रवा चांगला असा मंद गॅसवर भाजला ना की मग आपला जो शिरा आहे तर तो असा मऊ लुसलुशीत दाणेदार असा रवाळ बनतो. त्याच्यासाठी आपल्याला मंद गॅसवरच शिवा शिरा हा असा खमंग असा भाजून घ्यायचा आहे. तर बघा इथं रव्याचा कलर चेंज झालेला आहे, तुम्हाला दिसत असेल. तर मी तुम्हाला आपला रवा भाजलेला आणि न भाजलेला रवा यातला फरक सुद्धा दाखवते. तर पाहू शकतात रवा न भाजलेला एकदम असा सफेद पांढरा दिसत आहे आणि आपण भाजलेला रवा जो आहे तर तो असा तांबूस रंगाचा दिसत आहे. आता इथं आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे दूध. आता इथं मी दोन वाटी दूध घेतलेलं आहे. दोन वाटीच्या ऐवजी तुम्ही दीड वाटी घेतलं तरी सुद्धा चालेल आणि दीड वाटी पाणी घातलं तरी सुद्धा चालेल. तर मी दोन वाट्या दूध आणि एक वाटी पाणी घातलेलं आहे. तर दूध आणि पाणी हे मी मिक्सच क म्हणजे मिक्स केलेलं आहे. तर दूध आणि पाणी गरम झाल्यानंतर काय केलं मी, ते गरम एकत्र केलं. आता मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला रवा आणि दूध पाणी. नंतर याच्यामध्ये घालायची आहे आपल्याला पाऊण वाटी साखर घालायची आहे आणि चवीनुसार थोडीशी आपल्याला इलायची पूड घालायची आहे. अगदी पाव चमचा घालायची आहे. जर तुम्हाला इलायची पावडर इलायची पूड जर घालायची नसेल तर तुम्ही स्किप केली तरी सुद्धा चालेल. आणि साखरेचं प्रमाण आपण शिरा बनवताना कसं एक वाटी रव्यासाठी आपण एक वाटी साखरच घेत असतो, पण इथं आज आपण पाऊण वाटीच घेणार आहोत. कशामुळे तर आपण याच्यामध्ये आंब्याचा रस सुद्धा घालणार आहोत. तर आंब्यामध्ये बरंच प्रमाण असतं, गोडाचं प्रमाण असतं, तर त्यानुसार त्यामुळेच आपण एक वाटी साखरेच्या ऐवजी आपण इथं पाऊण वाटी साखरेचा वापर क केलेला आहे. कारण कसं रस टाकल्या याच्यामध्ये आपल्याला रस घालायचा आहे आंब्याचा, तर त्यामुळे आपल्याला साखरेचं प्रमाण थोडंसं कमी करायचं आहे. जर तुम्हाला जास्त जर साखर घालायची असेल, तुम्हाला जर गोड आवडत असेल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. आता इथं बघा एक वाटी म्हणजे छोटी एक वाटी आंब्याचा रस घ्यायचा आहे आणि तो रस बघा मी मिक्सरला काय केलं, मी असा ग्राइंडिंग करून घेतला, आंब्याचा गर काढला आणि तो मिक्सरला फिरवून घेतला आणि या रव्यामध्ये आपल्याला शिऱ्यामध्ये हा रस घालायचा आहे आणि तो असा एकजीव असा मिक्स करून घ्यायचा आहे. तर इथं पाहू शकतात बघा एकदम असा मऊसूत, एकदम असा कलरफुल असा इथं आंब्याचा शिरा आपला मस्त असा इथं कलरफुल असा तयार झालेला आहे. तर तो काय करायचा आपल्याला असा सतत हलवत राहायचा आहे आणि इथं आपला आता आंब्याचा शिरा तयार झालेला आहे. तरी सुद्धा आपला आणखी एक ते दोन मिनिट आपल्याला मंद गॅसवर आपल्याला असाच शिजवून घ्यायचा आहे. आणि शेवटी याच्यामध्ये काय करायचं, जे आपण एक चमचा तूप शिल्लक ठेवलं होतं की नाही, तर ते आपल्याला या शिऱ्यावरून घालायचं आहे. तर बघा याने काय होतं, आपण जो शिरा बनवलेला आहे तर शिरा खाताना खूपच असा स्वादिष्ट लागतो, स्वाद छान येतो या तुपामुळे. त्याच्यामुळे कधी कधी सुद्धा तुम्ही जर शिरा बनवत असाल ना तर शिरा शिजल्यानंतर म्हणजे पूर्ण तयार झाल्यानंतर गॅस बंद करायच्या अगोदर एक मिनिट अगोदर किंवा काही सेकंद अगोदर वरतून एक चमचा तूप घाला, त्याने चव खूप टेस्टी लागते, स्वादिष्ट लागते. आणि या पद्धतीने तुम्ही एकदा नक्कीच आंब्याचा शिरा बनवून बघा. आता सध्या कसं उन्हाळ्यामध्ये फक्त दोनच महिने आंब्याचा सीझन असतो, तर त्यामध्ये आपण वेगवेगळे प्रकार बनवत असतो, तर त्यातीलच हा एक प्रकार आहे. तर म्हणलं चला आज आपण मस्तपैकी असा आंब्याचा शिरा बनवूया. तर मला एक सांगा मैत्रिणींनो, तुम्ही आपल्या चॅनलला आणखीही सबस्क्राईब केलंय की नाही? नसेल केलं तर पटकन आपल्या Kirtis Recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेट पाहण्यासाठी साईडची बेल वाजवून नोटिफिकेशन ऑल करा. म्हणजे सर्वात अगोदर मी ज्या रेसिपी यूट्यूबला अपलोड करते त्या सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी, तर मला नक्कीच कमेंट करून सांगा. इथं एका डिशमध्ये बघा मी शिरा घेतलेला आहे. तर रेसिपी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, शेअर करा आणि Kirtis Recipe या चॅनलला जर तुम्ही आणखीही सबस्क्राईब करायचं जर विसरून गेला असेल तर पटकन सबस्क्राईब करा, साईडची बेल वाजून नोटिफिकेशन ऑल करा. तर भेटूयात अशाच एका छानशा आणि सोप्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा. तर वेळात वेळ रेसिपी पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद सर्वांचे.